सकाळपासूनच National Association for the Welfare of Physically Challenged संस्थेचे प्रांगण गजबजले होते. प्रत्येक नेत्रहीन व दिव्यांग विद्यार्थ्यांची लगबग चाललेली होती. प्रत्येकामध्येच कमालीचा उत्साह होता. हे सगळेजण संस्थेच्या प्रांगणात जमले होते ते नवीन वर्षाचं उत्साहानं आणि जल्लोषात स्वागत करण्यासाठी. कार्यक्रमात संजना, श्रावणी व सुलोचना या दृष्टीहीन विद्यार्थिनींनी बहारदार लावण्या सादर करत उपस्थितांची मने जिंकली. दौलत या दृष्टीहीन विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या शेरोशायरीच्या कार्यक्रमाने उपस्थितांची दाद मिळवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी राहुल आणि देवता देशमुख यांनी संस्थेच्या माध्यमातून एक आदर्श सामाजिक काम उभं केलं आहे. संस्थेला निवासी प्रकल्प सुरू करण्यासाठी मोठ्या जागेची आवश्यकता आहे, तेव्हा मी माझ्या स्वतःच्या मालकीचा 10 गुंठ्याचा बावधन येथील भूखंड या संस्थेला देणगी स्वरूपात देऊ इच्छितो. अवघ्या 2 महिन्यांमध्ये कागदपत्रांची पूर्तता करून मी संस्थेच्या नावाने ही जागा करेल, असं मानकर यांनी सांगितलं. यावेळी संस्थेतील विद्यार्थ्यांना बक्षिसं, भेटवस्तू, शिष्यवृत्ती देण्यात आल्या. संस्थेचे अध्यक्ष राहुल देशमुख यांनी प्रास्ताविक केले. संस्थेच्या विश्वस्त देवता अंदोरे देशमुख यांनी सूत्रसंचालन केलं.
दिसता कशात सख्या सुजडा सांग लक लक दारा दिवा.
आणि कधीही त्याला मदत लागली तर मी नाही म्हणूच शकत नाही त्याला. सगळ्यात महत्त्वाचं आणि राहुल आणि देवता यावेळी ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी खऱ्या अर्थानं ही संपत्ती, ही दौलत निर्माण होते असं म्हटलं तर काय चुकीचं होत. मी देखील समाजामध्ये काम करत असताना आयुष्यातली 40 वर्ष आम्ही देखील खर्च केलेली आहेत, पण एवढं काम करणारा माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे काम करणारा माणूस बघितला नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्या कामाविषयी असणारी त्याची जी आस्था आहे, त्याची कामाविषयी असणारी जी ओढ आहे, ती सातत्यानं या ठिकाणी टिकवलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं समाजाला दृष्टी देण्याचं काम तुम्ही मंडळी करता असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. म्हणजे तुम्ही अंध आहात असं मी म्हणतच नाही, तुम्ही खऱ्या अर्थानं डोळस आहात आणि तुमची दृष्टी समाजाने घेतली पाहिजे या जाणीवेतून की ही मुलं अंधत्व असून देखील आपल्या जीवनामध्ये काय परिवर्तन करू शकतात हे समाजाने घेण्याची गरज आहे. राहुल, लक्षात ठेव. तू मगाशी सांगितलं की आणखीन एखादा आपल्याला जागा उपलब्ध करून घेतली पाहिजे, तर माझा प्रयत्न तो निश्चितपणे राहील की तुला एखादी चांगली जागा पुणे शहराच्या जवळपास अशा पद्धतीने उपलब्ध होईल.
याच्याकरता निश्चितपणे तुला मदत या ठिकाणी केली जाईल आणि एक चांगली संस्था तू त्या ठिकाणी उभी कर, त्याच्या माध्यमातून आणखीन तुला चांगलं काम उभं करता येईल. मला असं वाटतं की बावधानला एक माझी जागा आहे, त्याच्यामधले तुला 10 गुंठे जागा मी तुझ्या नावावरती मी करून देईन. काय? आणि त्याचा उपयोग तुम्हाला या मुलांच्या कल्याणाकरता होईल. एकदा जागा सगळं मी व्यवस्थित प्लॅन वगैरे करून डिमार्केशन, का 2-3 लोकांच्या वेगवेगळ्या जागा आहेत.